तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार रविवार. आज आपण सांगोलच्या HF कालवडांच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्व गाभण कालवडे, प लागवडीयोग्य कालवडे आणि चार ते पाच महिन्याचे कालवडे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, असेच आपल्याला जर कालवडाचे बाजार पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या गल्ले का? होय, आपल्या गल्ले. अं, किती महिन्याचं आहे?
चौदा महिने.
चौदा महिन्याचं आहे का? चौदा महिन्याचं आहे मित्रांनो. दात लावला आहे का?
नाही.
अं, दात लावला नाही मित्रांनो. चौदा महिन्याचं काळं बांड बुंडाई. किमती काय, किंमत काय सांगितली?
बेचाळीस हजार सांगतो.
बेचाळीस हजार. द्यायची काय?
द्यायची मागितलं बघ.
तरी तीसपर्यंत होईल का? आपलं नाव काय?
Ram Chougule.
Number?
Mobile number चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस शहात्तर झिरो सात.
हां, चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस शहात्तर झिरो सात. तर मित्रांनो, कालवड घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, वासरू बघा, ही किती महिन्याचं आहे?
सात महिन्याचं.
सात महिन्याचं.
कमी काय सांभाळा.
अं, सात महिन्याला कमी आहे मित्रांनो. अं, आपल्या घरचंच आहे ना?
घर.
किती किंमत होती?
तुझी मागणी आहे पंधरा हजार रुपये.
पंधरा. द्यायचं कितीला म्हणताय आपण?
वीस सांगितलं.
वीसला. नाव काय आपलं?
पक्ष.
नंबर?
मोबाईल नंबर नाही राव, मोबाईल हरवला त्यामुळे नंबर.
हरवलं आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे मोबाईल नाही. जर घ्यायचं असेल तर अवश्य सांगोला बाजारामध्ये भेट द्या. चांगलं आहे मित्रांनो, बुंडाई.
वर चढावर बघतो तुला.
हो. तर मित्रांनो, वासरू बघा, ही किती महिन्याचं मला?
दहा महिने.
दहा महिन्याचं. दहा महिन्याचं वासरू मित्रांनो. आपल्या घरचंच आहे का? काळं बांड मित्रांनो, बुंडाई, चांगलं वासरू. क- काय किंमत सांगितली याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. द्यायचं काय होईल फायनल?
चाळीस.
चाळीसला. तिच्यातून नाही का होणार?
नाही.
चाळीसच फायनल. चाळीसपर्यंत होईल असं सांगते व्यवहार. जर घ्यायचं असेल तर अवश्य सांगोला बाजारामध्ये भेट द्या. अं, तुमचं नाव काय?
भारत गडदे.
नंबर काय?
पंच्याण्णव एकोणतीस तीन हजार तीस.
गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वरचे आहेत मित्रांनो. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. तर अं, मित्रांनो, कालवड बघा, ही किती महिन्याचं मालक?
ही आठ महिने आहे.
आठ महिन्याचं कालवड आहे, आपल्या घरचंच आहे ना?
हो, घरचंच आहे.
अं, शेतकऱ्याचं मित्रांनो, आठ महिन्याचं आहे. चांगलं आहे मित्रांनो, बुंड आहे.
काय किंमत सांगितली?
त्याचे पन्नास सांगतोय.
पन्नास हजार. द्यायचं काय होईल?
त्याचं साधारण तीसच्या पुढं.
तीसच्याच पुढं. अं, तीसच्या पुढं द्यायचं असं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा.
योगेश देशमाने, एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो चार चौतीस झिरो नऊ, पंढरपूर.
गाव कुठलं? पंढरपूरचे आहेत. जर घ्यायचं असेल तर अवश्य ह्यांना संपर्क करू शकता. चांगलं वासरू मित्रांनो, बोंडाई तीसपर्यंत तीसच्या पुढं व्यवहार होईल असं सांगतात.
बोलायला लागत नाही ना.
तर मित्रांनो वासरं बघा, ही किती महिन्याची?
हे आदत आहे.
या किती किती महिन्याची?
हां, हे दोस्त आहे. हे असलं एक दहा अकरा महिन्याचा कालवड आहे.
दहा अकरा महिन्याचं. आपल्या घरचंच आहे का?
हां, घरचं.
घरचंच आहे. हे मित्रांनो आदत आहे आणि ही दुसरं आहे. किमती काय काय सांगितलं बाय? किमती काय काय सांगितलं?
तुमची एकदा जोडी
जोडीची सोडायची कुठपर्यंत होईल?
सोडायची का?
हां,
नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत. नव्वदपर्यंत सोडायचं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
प्रतीक नलवडे.
नंबर काय?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ब्याण्णव एक्केचाळीस डबल झिरो.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ब्याण्णव एक्केचाळीस डबल झिरो. गाव कुठलं?
शिरबाल.
जर मित्रांनो घ्यायचे असतील तर वासर ह्यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो वासरू बघा, ही किती महिन्याचं मला?
दहा महिन्याची पिल्लं आहे.
दहा महिन्याचं.
हां,
दहा महिन्याचं वासरू मित्रांनो, काळं भांड बुंड आहे चांगलं,
आदत आहे, हॉस्टेल जाते.
होस्टेन जातीचं आहे. काय किंमत सांगितली?
हे सांगतोय आम्ही दादा पन्नास हजार सांगतोय.
पन्नास हजार. द्यायचं काय होईल?
चाळीस पंचेचाळीस हजार द्यायचं.
चाळीस पंचेचाळीस.
हां,
पस्तीस पर्यंत नाही होणार?
नाही दादा, लय खर्च आला, गय आटले त्याला ते.
होय.
हा, क्वालिटी आहे, हॉस्टेलमधलं पिलो आहे दादा.
हॉस्टेलमधले आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आपण पण व्यापार चालू आपला आता.
व्यापार चालू.
हा,
तर मित्रांनो चांगलं वासरू आहे. जर घ्यायचं असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. वाढता का जरा पुढं?
वाढणार आहे.
मित्रांनो चांगलं वासरू आहे, पस्तीस पर्यंत तरी सुटेल. तर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. मला आपलं नाव काय आपलं?
भारत अण्णा पकड दे.
नंबर काय?
नव्याण्णव एकवीस अठरा पस्तीस सेहेचाळीस.
नव्याण्णव एकवीस अठरा पस्तीस शेहेचाळीस.
हा, नंदेश्वर,
गाव कुठलं? नंदेश्वरचे. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता मित्रांनो.
तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा. मित्रांनो पाड्या बघा ही. मामा किती महिन्याचे आहेत? किती महिन्याची पाडी?
पाडी दहा अकरा महिने, दहा अकरा महिने
हा, अकरा. दात लावलाय का?
लावलाय.
दात लावलाय मित्रांनो. अकरा महिन्याची पाडी.
हा, गावलं गावलं कोण गावलंय?
भरली का नाही? आणि भरली. किती महिने झाले?
दोन महिने.
दोन महिन्याची भरलेली. किती किंमत सांगितली? किंमत काय सांगता? तर मालकाकडनं मित्रांनो किंमत जाणून घेऊ. मला काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
जोडीच लाख रुपये सांग.
जोडीचं जोडीचं लाख रुपये सांगितले मित्रांनो. ही पण पाडी चांगली, बोंड्या आहेत दोन्ही पण, काळ्या बांड्या आहेत चांगल्या. आपलं गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. नंदेश्वरचे इथे जर घ्यायचे असतील तर पाड्या यांना संपर्क करा. नाव काय आपलं? मामा नाव काय? नाव
काय करायचं?
म्हणजे शेतकरी फोन करतात हो, सांगा की. शेतकरी फोन करतात.
फोन करते.
हां, सांगा की नाव.
करंडे भाऊ करंडे.
नंदेश्वरच्या मित्रांनो, तर नंबर माहिती का? नंबर यांचा पाठ नाही. जर गे अशा कालवड घ्यायच्या असतील तर यांना संपर्क करू शकता. चांगले आहेत मित्रांनो पाड्या.